भारत न्यूज सेवनमध्ये आपले स्वागत आहे. सफाई अपनाओ बिमारी भगाओ. राज्य सरकारने दिलेल्या नांदेड वाघाळा महानगरपालिका ही मोठ्या जिद्दीने शहरात दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा ते दोन वाजेपर्यंत या वेळामध्ये क्षेत्रीय कार्यालय क्रमांक पाचमध्ये स्वच्छ भारत अभियान राबवून परिसर स्वच्छ व सुंदर करण्यात आला. स्वच्छते मोहिमेमध्ये महापालिकेचे अधिकारी व कर्मचाऱ्यांसह शहरातील स्वच्छताप्रेमी नागरिक, ज्येष्ठ नागरिक, इतर कार्यालयातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी सक्रिय सहभाग नोंदवून वरील ठिकाणच्या संपूर्ण परिसरात साफसफाई करून कचरा उचलून घेतला आहे. नागरिकांनी सफाई अपनाओ बिमारी भगाओ या अभियानात स्वयंस्फूर्तीने सहभाग नोंदवला. मनपा प्रशासनाच्या वतीने नांदेड शहर स्वच्छ सुंदर करण्याचे आवाहन नागरिकांना केले आहे. हे अभियान मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर महेश कुमार डोईफोडे, अतिरिक्त आयुक्त गिरीश कदम, उपायुक्त कारभारी दिवेकर, सहाय्यक आयुक्त गुलाम मो सादेक, सर्व क्षेत्रीय कार्यालयाचे क्षेत्रीय अधिकारी, सर्व स्वच्छता निरीक्षक व इतर कर्मचारी अधिकाऱ्यांनी स्वच्छता मोहिमेमध्ये सहभाग नोंदविला होता. प्रभाग क्रमांक तेरा मध्ये ही स्वच्छता मोहीम राबवून स्वच्छ शहर सुंदर शहर करण्यात आले. त्यामध्ये सहाय्यक आयुक्त रावण सोनसळे व प्रभाग क्रमांक अकराचे स्वच्छता निरीक्षक मोहम्मद सेजाउद्दीन, प्रभाग क्रमांक बारा स्वच्छता निरीक्षक सतीश नरवाडे, प्रभाग क्रमांक तेराचे स्वच्छता निरीक्षक दयानंद व इतर कर्मचाऱ्यांनी सहभाग नोंदवून स्वच्छ शहर सुंदर शहर स्वच्छ भारत अभियान राबविले.